आलं आहे. राज्यातल्या 200हून अधिक नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून शांततेत मतदान सुरू आहे. दुपारी 3:30 वाजेपर्यंत सरासरी 45% मतदान झाल्याची प्राथमिक नोंद आहे. नागपूर जिल्ह्यात 1:30 वाजेपर्यंत 32% मतदान झालं. अहिल्यानगर जिल्ह्यात 1:30 वाजेपर्यंत 35%, गोंदिया जिल्ह्यात 30%, जालना जिल्ह्यात 38%, रायगड जिल्ह्यात 38%, वर्धा जिल्ह्यात 30% मतदान झालं. कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुपारी 3:30 वाजेपर्यंत सुमारे 60% मतदान झालं. नाशिक जिल्ह्यात 47%, सांगली जिल्ह्यात 42%, कोल्हापूर जिल्ह्यात 62%, पालघरमध्ये 44%, गडचिरोली जिल्ह्यात 55%, बुलडाणा जिल्ह्यात 49%, अकोला जिल्ह्यात 51% मतदान झालं. मतदान सुरू असलेल्या मतदारसंघातल्या राजकीय नेत्यांनी आपापल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रावर प्रशासनाच्या वतीने आवश्यक त्या सोयी सुविधा पुरवण्यात येत आहेत. महिलेचा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काही ठिकाणी गुलाबी रंगात सखी मतदान केंद्र उभारण्यात आलं आहे. संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. दरम्यान न्यायालयीन अपील दाखल झालेल्या 24 नगराध्यक्ष आणि 204 सदस्यांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली असून त्यासाठी 20 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. राज्यातल्या सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुका.